जिल्ह्यातील जिल्हा परिषद गटवाईज आरक्षण जाहीर झाल्यानंतर पंचायत समितीच्या गणाचं आरक्षण देखील जाहीर झालं. मोहोळ तालुक्यात जवळपास 6 जिल्हा परिषदेच्या जागा आहेत आणि पंचायत समितीचे गण हे 12 आहेत. या ठिकाणी 12 उमेदवार हे पंचायत समितीसाठी निवडणूक लढवू शकणार आहेत. मोहोळचे तहसीलदार सचिन मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली कालच या गणाची आरक्षणाची सोडत मोहोळ पंचायत समिती या ठिकाणी पार पडली. जे जिल्हा परिषद गटातील गट आहेत त्यामध्ये 2 जागा या पंचायत समितीसाठी असणार आहेत. या हे जे आरक्षण पडलेलं आहे ते पुढीलप्रमाणे असणार आहे. आष्टी गण हा एक या ठिकाणी हा जो गण आहे तो सर्वसाधारण झालेला आहे. या ठिकाणावरून सर्वसाधारण असल्यामुळे कोणत्याही जातीचा पुरुष अथवा स्त्री या ठिकाणाहून निवडणूक लढवू शकणार आहेत. त्याचबरोबर दुसरा जो गण आहे पंचायत समितीचा तो महत्त्वाचा असा आहे तो म्हणजे खंडाळी, हा देखील सर्वसाधारण झालेला आहे. या ठिकाणाहून देखील कोणत्याही जातीची महिला असेल किंवा पुरुष असेल तो या पंचायत समिती गणातून निवडणूक लढवू शकणार आहे. त्याचबरोबर नरखेड जो महत्त्वाचा असा पंचायत समितीचा गण आहे तो सर्वसाधारण महिलेसाठी राखीव झालेला आहे आणि या ठिकाणाहून देखील मोठी चुरस आपल्याला पाहायला मिळणार आहे. चौथा जो गण आहे शिरापूर सो हा देखील सर्वसाधारण महिलेसाठी राखीव झालेला आहे. या ठिकाणाहून देखील मोठी चुरस पाहायला मिळणार आहे. या ठिकाणाहून देखील कोणते जी महिला आहेत सर्वसाधारण महिलेसाठी राखीव असल्याने कोणत्याही जातीची महिला या ठिकाणाहून निवडणूक लढवू शकणार आहे. पाचवा जो महत्त्वाचा असा गण आहे तो म्हणजे सावळेश्वर, सातत्याने चर्चेत असणारा हा गण आहे आणि हा देखील सर्वसाधारण महिलेसाठी राखीव झालेला आहे, त्यामुळे येथे देखील मोठी चुरस असणार आहे. सहावा जो गण आहे तो कामती बुद्रुक हा OBC महिलेसाठी राखीव झालेला आहे आणि या ठिकाणाहून OBC प्रवर्गातील महिला या ठिकाणाहून निवडणूक लढवू शकणार आहे आणि OBC प्रवर्गाचं नेतृत्व या ठिकाणाहून पंचायत समितीचं सदस्य म्हणून नेतृत्व करणार आहे. आणि सातवा जो गण आहे तो म्हणजे सय्यद वरवडे हा सर्वसाधारण झालेला आहे. या ठिकाणाहून कोणत्याही जातीचा पुरुष अथवा महिला निवडणूक लढवू शकणार आहे. आठवा जो महत्त्वाचा असा मोहोळ शहराला लागून असणारा जो पंचायत समितीचा गण आहे तो पोखरापूर, तो अनुसूचित जाती यासाठी राखीव झालेला आहे आणि या ठिकाणाहून अनुसूचित जातीची महिला अथवा पुरुष या ठिकाणाहून निवडणूक लढवू शकणार आहे. पोखरापूर पंचायत समिती गणातून अनुसूचित जातीचं नेतृत्व या ठिकाणाहून पंचायत समितीचं सदस्य म्हणून नेतृत्व करणार आहे. जो महत्त्वाचा असा नववा गण आहे तो पंचायत समितीचा तो म्हणजे पेनूर. पेनूर हा OBC महिलेसाठी राखीव झालेला आहे आणि या ठिकाणाहून OBCची महिला पंचायत समितीसाठी सदस्य म्हणून निवडून येणार आहे आणि OBCचं नेतृत्व या ठिकाणी करणार आहेत. 11वा दहावा जो महत्त्वाचा असा टाकळी सिकंदर पंचायत समिती गण आहे आणि हा अनुसूचित जाती महिलेसाठी राखीव झालेला आहे आणि या ठिकाणाहून अनुसूचित जातीची महिला या पंचायत समिती गणातून निवडणूक लढवू शकणार आहे आणि येथून अनुसूचित जातीचे जे महिलाचं जे आरक्षण आहे त्या अनुसूचित प्रवर्गातील महिलांचं नेतृत्व या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. 11वा जो महत्त्वाचा असा कुरुल पंचायत समिती गण आहे तो OBC प्रवर्गासाठी राखीव झालेला आहे. या ठिकाणाहून पुरुष अथवा OBCची महिला निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहे आणि येथून हा कुरुल देखील महत्त्वाचा असा पंचायत समिती गण आहे. या ठिकाणी मोठी चुरस पाहायला मिळणार आहे. आणि जो 12वा गण आहे तो म्हणजे घोडेश्वर हा सर्वसाधारण झालेला आहे आणि या ठिकाणी सर्वसाधारण झाला असल्यामुळे मोठी चुरस येथे देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे. एकूण पंचायत समितीच्या जागा, पंचायत समितीचे गण किंवा पंचायत समितीचे सदस्य 12 या ठिकाणाहून निवडणुकीच्या रिंगणात असणार आहेत आणि निवडणुकीत मोठी चुरस निर्माण होण्याची शक्यता बोलली जात आहे. जे राजकीय नेते आहेत, गाव पुढारी आहेत, सध्या गुप्त बैठक असेल किंवा गाठीभेटीवर भर देताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. परंतु हे कोणते राजकीय पक्ष कोणासोबत युती करणार, आघाडी करणार हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु निवडणूक लागल्यानंतर मोठी चर्चा किंवा चुरस सातत्यानं आपल्याला पाहायला मिळणार आहे. BCC न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.